हाय मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे स्वागत करत आहे. व्हिडिओ थोडेसे लेट लेट येत आहेत आत्ता, परंतु प्लीज मला समजून घ्या, कारण ऑफिसचं काम, लहान बाळ, त्याच्यामुळे एडिटिंगला ना मला खरंच वेळ खूप कमी पडतो. परंतु मला ना इतकं सगळं तुमच्याशी शेअर करायची उत्सुकता असते ना, त्याच्यामुळे जेवढं काही मी गेल्या आठवड्यामध्ये केलेलं आहे ना ते सगळं मी तुमच्याशी आज शेअर करणार आहे. विशेष करून आहे ना मी एक दोन अशा रेसिपीज बनवलेल्या आहेत ना ज्या माझ्या सगळ्या मैत्रिणींना खूप फायद्याच्या ठरणार आहे. रेग्युलर रेसिपी नाही आहेत त्या, खूप वेगळ्या पद्धतीच्या आहेत, त्याच्यामुळे तुम्ही आहे ना त्याच्यातून बऱ्याचशा टिप्स तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल, माझे व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय शिवाय आणि लाईक केल्याशिवाय व्हिडिओला एंड करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर इथे व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही बघितलं असेल की मी सगळा पसारा काढून बसलेली आहे. आणि हे का करत आहे मी, कारण तुम्हाला मागच्या वेळेला मी सांगितलं होतं की जेव्हा पण मी महिन्याच्या किराणा मालाची जेव्हा मी यादी करत असते, आता मी यादी देखील तुम्हाला मागच्या काही व्हिडिओजमध्ये शेअर केलेली आहे की किराणा मालाची यादी कशी तयार करायची. त्यानुसार जर आपण किराणा मालाची यादी केली ना तर खूप पटपट पटपट होते. आणि त्याच वेळेला ना मी किचनची सगळी साफसफाई पण करून घेत असते. म्हणजे सामान चेक करता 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 मी सगळं हे जे काही डबे वगैरे आहेत ना ते रिकामे करून, सगळे क्लीन वगैरे करून, डब्याच्या मागून वगैरे सगळं असं ट्रॉलीज वगैरे किंवा माझे काही जे कपाटं आहेत ती सगळी मी क्लीन करून घेत असते. तर ते सगळे गोष्टी मी इथे व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला करताना दिसत आहे.
आमच्या इथं बघू शकत असाल भयानक तुफान असा पाऊस पडतोय, अक्षरशः गारा पडतायत गारा. आणि अगस्त्यला आमच्या पाऊस खूप आवडतो. माझ्या अवताराकडे प्लीज कृपया इग्नोर करा. सानवी जेवतीये पाच वाजता आणि अक्षरशः एवढा तुफान पाऊस आहे, तुफान पाऊस आहे की बस.
उघड का पूर्ण उघड. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की पाऊस पडला रे पडला की मला ना वडापाव, भजी ह्या सगळ्या गोष्टी खूप खाऊशी वाटतात. माझ्यासारखे असे बरेच जण असतील आणि गरमागरम चहा पण पिऊशी वाटतो. तर इथे तुम्ही बघू शकता घोसावळं, घोसावळ्याच्या भजी तुम्हाला किती लोकांना माहिती आहे, कारण बऱ्यापैकी आहे ना काही जणींना आहे ना घोसावळ्याच्या भजी देखील करतात हे माहिती नाही आहे. शक्यतो भाजी केली जाते घोसावळ्याची बऱ्याच ठिकाणी, दोडक्यासारखी बनवतात अशी, पण भाजीपेक्षा आहे ना भजी भयंकर सुंदर लागतात. माझ्या नवऱ्याला तर खूप आवडतात. बिचारा दरवेळेला भाजी जेव्हा आपण आणायला जातो ना त्यावेळेला दोडके हे दोडकेच म्हणते, घोसावळे नेहमी घेऊन येत असतो. आणि गरमागरम मस्त अशी भजी मी इथे केलेली आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे ना भजी नक्की करून बघा, खूप मस्त टेस्टी लागते. ही कढई आहे ना माझी लोखंडाची कढई आहे. जे काही मला तळणा तळायचे जे पदार्थ आहेत ना ते शक्यतो मी याच्यामध्ये करत असते आणि जे काही पालेभाज्या आहेत ना त्या देखील मी ह्या लोखंडाच्या कढईमध्ये करत असते. तर अशा ही घोसावळीची भजी जर तुम्हाला करायची असेल ना, काही नाही तर सिंपल घोसावळी धुवून घ्यायचे मस्तपैकी स्वच्छ, त्याच्या स्लाईस बटाट्यासारखे आपण कट करून घ्यायचे, सालं वगैरे काही काढायची नाही.
आणि आहे ना मस्त फक्त बेसन पीठ कालवायचं, याच्यामध्ये कांदा बिंदा काही टाकायचं नाही, प्लेन बेसन पीठ कालवायचं. त्याच्यामध्ये थोडासा ओवा, सोडा, मीठ आणि हळदीची देखील काही गरज नाही आहे. फक्त एवढ्या तीनच गोष्टी टाकायच्या, मीठ, सोडा आणि ओवा. ह्या गोष्टी टाकल्या की झालं आपलं बेसन पीठ भजीचं तयार. आणि मस्त ते जे हे कापलेले आहेत ना आपण घोसावळीचे, ते त्याच्यामध्ये डिप करायचे असे आणि छान असे फ्राय करून घ्यायचे. मस्त अशा गरमागरम घोसावळ्याच्या भजी तयार आहे. तर मग ह्या पावसाळ्यामध्ये नक्की हा देखील एक घोसावळ्याच्या भजीचा प्रकार तुम्ही ट्राय करून बघा. मागच्या काही व्हिडिओजमध्ये मागील दोन वर्ष I think मी प्रत्येक सीझनला आहे ना कैरीचं लोणचं, गोड लोणचं, तिखट लोणचं असं वेगवेगळ्या लोणच्याचे प्रकार दाखवलेले आहेत. त्याच्यामध्ये ना मी खूप सारं मस्तपैकी सगळे असे मसाले बिसाले तयार करून दाखवलेलं होतं मी तुम्हाला लोणचं, आणि असे सेपरेट व्हिडिओ लोणच्याचे टाकलेले आहेत, ते देखील तुम्ही नक्की बघा, कारण ती माझी लोणची आहे ना खूप छान झाली होती आणि मस्त अशी दोन दोन वर्ष टिकलेली आहेत. तर या वेळेला आहे ना मला लोणचं करायला जास्त असा वेळ नसल्यामुळे मी ना शॉर्टमध्ये झटपट असं लोणचं केलेलं आहे. त्याच्यासाठी मस्त अशा कैरीचे जे लोण लोणच्याच्या ज्या कैऱ्या मिळतात ना त्या मस्त अशा बाजारातून आणायच्या, छान अशा धुवून घ्यायच्या, कारण जेव्हा ते कटिंग होतं ना त्यावेळेला त्याला बरीचशी घाण माती लागते. आणि छान अशा मी आहे ना तुम्ही बघितलं मी उन्हामध्ये आहे ना एक पूर्ण अख्खा दिवस सुकवून घेतल्या त्या, त्याच्यामुळे त्याच्यावरचं सगळं पाणी वगैरे एक्स्ट्राचं निघून गेलेलं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता रामबंधूंचा मी ह्या वेळेला तयार आचार मसाला वापरलेला आहे. इतका सुंदर ना ह्या मसाल्याचा कलर पण तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये सगळं आहे, सगळं फक्त मीठ आणि तेल आपल्याला टाकायचं आहे, बाकी काही याच्यामध्ये टाकायची गरज नाहीये. खूप सुंदर असा रेडीमेड जसं लोणचं असतं ना त्याच्यासारखा फ्लेवर आहे ह्या मसाल्याचा. मागच्या वेळेला मी केपराचा मसाला वापरला होता, पण केपराच्या मसाल्यापेक्षा ना मी तुम्हाला सजेस्ट करेल की रामबंधूंचा मसाला तुम्ही वापरून बघा, कैरीच्या लोणच्यासाठी खूप छान होतो. आणि याच्यामध्ये कैरीच्या लोणच्यामध्ये ना मला जरा जास्त खार आवडतो, खार म्हणजे जो मसाला असतो ना तो, त्याच्यामुळे ना मी साईडला पुन्हा एकदा ॲडिशनली मोहरीची डाळ मी टाकलेली आहे. तशी डाळीची काहीच गरज नाही कारण ह्या मसाल्यामध्ये भरपूर डाळ आहे, परंतु मी देखील टाकली वरण कारण मला खार जास्त आवडतो. तर इथे तुम्ही बघितलं असेल कैरीच्या फोडींसोबतच आहे ना मी लसूण देखील ॲड केलेला आहे. मला थोडं थोडा सानवीला, मला आम्हाला सगळ्यांनाच आहे ना लोणच्यामध्ये लसूण खूप आवडतो, तर मी इथे लसूण देखील सोलून टाकलेला आहे. आणि काही नाही, मीठ टाकायचं, तो जो केपर ह्याचा रामबंधूचा रेडीमेड मसाला आहे तो मी याच्यात टाकलेला आहे. आणि वरण आहे ना जे तेल आहे तेल टाकायचं आहे. तर तेल कसं घ्यायचं तुम्हाला, पहिलं थोडंसं तापवायचं चांगलं ते आणि पूर्ण नॉर्मलला आणायचं ते तेल आणि मग वरण टाकायचं आहे. आणि काही नाही, जस्ट मिक्स करायचं, झालं आपलं लोणचं तयार. थोडंसं तेल आता मी इथं टाकलेलं आहे, पूर्ण तेल टाकलेलं नाही आहे. तर आता मी बरणीमध्ये इथं पटकन भरून घेते. तुम्ही ह्याचं कलर आणि टेक्स्चर बघू शकता किती मस्त असं आलेलं आहे.
आणि आता मी इथं बरणीत भरणार आणि मग मग वरनं तेल टाकणार आहे. तर आता मी हे जे लोणचं आहे ना हे रात्रीचं करत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ना थोडंसं लाईट कमी दिसत आहे आणि थोडासा कलर पण ह्याच्यामध्ये फरक वाटेल. पण जेव्हा हे लोणचं पूर्ण होईल ना, एक पंधरा दिवस हे पूर्ण मुरायला लागणार आहे लोणचं, त्याच्यामुळे पंधरा दिवसांनी मी पुन्हा एकदा तुम्हाला लोणचं हे दाखवेल की कशा प्रकारे तयार झालेलं आहे. आता पंधरा दिवस पूर्ण रोज काय करायचं, उन्हात ठेवायचं, पुन्हा बरणी खाली आणायची आपल्या आणि छान अशी रात्री झोपण्यापूर्वी एकदा पूर्ण अशी स्वच्छ चमच्याने, कोरड्या अशा चमच्याने हलवून घ्यायचं, लोणचं वर खाली करायचं आणि मग पुन्हा पॅक झाकण लावून ठेवून द्यायचं. पुन्हा सकाळी ऊन आलं की पुन्हा उन्हाला ठेवायचं. असं एक आठ पंधरा दिवस केल्यानंतर पंधरा दिवसांनी आपलं हे जे लोणचं आहे ना ते खूप मस्त असं मुरलेलं असणार आहे. मी तुम्हाला आहे ना पंधरा दिवसांनी माझं हे लोणचं कसं झालेलं आहे ते मी नक्की तुमच्याशी शेअर करेल. असेल पुन्हा मी वरनं तेल टाकलेलं आहे. जोपर्यंत आपल्या ह्या कैरीच्या फोडी अशा बुडत नाहीत ना, त्या कैरीच्या फोडींच्या वर आपलं हे तेल आलं पाहिजे, जेणेकरून लोणचं आपलं आहे ना खराब होत नाही आणि खूप छान असं टिकतं. कारण नंतर हे तेल त्याच्यामध्ये शोषलं जातं आणि छान अशा कैऱ्या आपल्या मुरून येतात. तर चला आता मला पूर्ण वर्षभर काही काळजी नाही, मस्त असं आम्ही सगळेजण हे कैरीचं लोणचं एन्जॉय करणार आहे. कारण आम्हाला ना म्हणजे थोडासा पावसाळा आणि थंडीच्या सीझन नंतर येणं लागतं, म्हणजे जेवण जेवण जात नाही ना कधी कधी, तर बरं असतं जर आप आपलं घरचं लोणचं असलं की. आणि आता मला पापड देखील माझ्या डोक्यामध्ये आहे करायचे, बघू आता मला ते कधी करायचे, कारण मी विकतचे पापड गे कसे तरी थोडे एक पाच सहा महिने वापरले, पण नाही आता सवय नाही राहिली विकतच्या पापडाची. घरी खायची मस्त होतात ना घरी, तर ते खायची सवय लागलेली आहे. तर बघू जमलं तर मी पापड देखील ह्यावर्षी करणार आहे. पण बाळाच्या ह्या सगळ्या गोष्टीमधून सानवीची शाळा, माझं आता ऑफिस पण चालू झालेलं आहे, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोंधळामध्ये पापड वगैरे करणं थोडंसं जरा मुश्किल आहे, पण बघू मी ट्राय करणार आहे. काय सानवी काय करतीये?
खेळते.
हम्म हे काय फ्रीज?
फ्रीज आहे. हा.
काय काय एक्सप्लेन कर.
अ, हे सगळं मी वरती माझ्या इथं मसाले ठेवले.
हम्म
ह्याच्यात लोणचं आहे माझं, ते संपत आले.
हम्म हम्म
इथं मसाला आहे, लाल मसाला. मी आणि वरती हे बघा, मी मासे आणि चिकन ठेवले.
हा, हे तुझं डीप फ्रीजर आहे का?
हा, डीप फ्रीजर आहे.
वाव, हे असं आमच्या सानवीचं मस्तपैकी.
आणि खाली अ, मी पिझ्झा परत ठेवलाय.
हम्म
आणि हे जे आहे ना, ह्याच्यात ना मी अ, लोणचं बनवते. अरे, माझं दुसरं भांड कुठे?
हम्म
अगं त्याच्यात.
छान भांडी कुंडी खेळते सानवी आमची. खेळ.
हम्म अरे, माझं दुसरं भांड.
<laughs> कुठे गेलं दुसरं भांड? तिसरं म्हण, तिसरं. तर बाळाच्या सेफ्टीसाठी आहे ना मी एक मस्त असं एक टूल आणलेलं आहे, जे बघून माझे मिस्टर तर भर भयंकर चिडले, काय गरज आहे या सगळ्या गोष्टींची, मी लावल्या होत्या ना ड्रॉवरला चिकटपट्ट्या, तुला कशाला हे पाहिजेले, असे कमेंट मला ऐकायला आले त्यावेळेला. बाळ आहे ना आता इतकं ओढाओढी करतं आणि जे काही माझ्या शोकेसचे जे ड्रॉवर आहे हॉलमधले बाहेर ओढतं, त्याच्यामध्ये बोटं अडकवून घेतं, तर असे सगळे उद्योग करू नये बाळाने ना, म्हणून मी हे अशा प्रकारचे मस्त असे बेल्ट आणलेले आहेत, जेणेकरून सगळे ड्रॉवर, कपाटांचे दरवाजे सगळे पॅक होतात, दार देखील आपण पॅक करू शकतो. आणि हे हे आणलेले आहे, बिब्स म्हणतात याला, किंवा आपण लारळ म्हणू शकतो ह्याला, जे जेवताना आता सांडतं ना, आता बाळ बसून जेवतं त्यामुळे हे सगळं सांडतं त्याच्या ड्रेसवर वगैरे, त्यामुळे मी हे आणलेलं आहे. मा मागच्या बाजूने असं प्लॅस्टिक टाईप थोडंसं कापड आहे आणि पुढच्या बाजूने छान असे कॉटनचे आहे. एका जोडमध्ये सहा आलेले आहेत. याची लिंक देखील मी तुमच्याशी शेअर करेल आणि जे ते स्ट्रिप्स आणलेले आहेत ना मी आपले जे ड्रॉवर वगैरे बंद करण्यासाठी, त्याची देखील मी तुम्हाला लिंक शेअर करेल. तर इथे तुम्ही बघू शकता बाळाला असे हे दरवाजात आहे ना ओढायची आणि बोटं घालायची सवय आहे, तर <laughs> त्याच्यासाठी मी हे बेल्ट लावलं होतं. तर ते बेल्ट पण ओपन करायचा प्रयत्न करतो. थोड्या दिवसांनी तो शिकणार आहे टेक्निक की ते ओपन पण कसं करायचं आहे. तर त्याला मी इथे सांगत आहे उघड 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 आता उघड उघड, पण आता त्याला उघडता येत नाही आणि त्यांनी तो नादच सोडून दिला. आता तो त्या ड्रॉवर्सला हातच लावत नाही, कारण आता ते त्यांनी एक दोनदा बघितलं उघडून, पण उघडलं नाही गेल्यामुळे नंतर आता तो विसरूनच गेला की ते उघडायचंच त्याच्या डोक्यातून निघून गेलेलं आहे. अशा प्रकारे मस्त मी दरवाजे वगैरे बंद केलेले आहेत. आता तुम्हाला दाखवते पुढे जाऊन की ते कसे ओपन करता येतात. पण आता मला बाळाचं काही टेन्शन राहिलेले नाही बोटं वगैरे अडकण्यापासून. ह्या दरवाजामध्ये त्याने ऑलरेडी एकदा बोटं अडकवून घेतलेली आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता असं प्रेसचं आहे त्याला, आपल्या जसं दप्तरांना किंवा शाळेच्या स्कूल बॅग्सला जसं असतं ना पुढे, तसं त्या टाईपमध्ये प्रेस केलं की वरण असा खटका निघतो त्याचा आणि हे ओपन होतात. तर अशा प्रकारचे मस्त असे बेल्ट जे बाळाच्या सेफ्टीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. ज्यांचे ज्यांचे कोणाची लहान मुलं आहे ज्या मैत्रिणींची माझ्या, त्यांना जर उपयोगी होत असेल ना तर नक्की हे प्रोडक्ट तुम्ही ऑर्डर करा. तर चला इथे बघू शकता तुम्ही सानवीचं कराटेची मागच्या आठवड्यामध्ये आहे ना दोन दिवस फाईट्स चालू होत्या ना, त्याचा मी छोटासा व्हिडिओ इथे ॲड करत आहे. तिचा मी क्लास बदललेला आहे काही कारणास्तव आणि इथे तिला छान असं शिकायला मिळते काही ना काहीतरी वेगळं, त्याच्यामुळे मी हॅप्पी आहे. बघूयात आता किती दिवस कंटिन्यू होतोय, कारण आता पावसाळ्याचे पण दिवस आहे आणि लांब पडतोय थोडासा क्लास, पण बघूयात जेवढे दिवस मॅनेज होईल तेवढे दिवस. जोपर्यंत तिला ब्लॅक बेल्ट मिळत नाही तोपर्यंत तर मी काय ह्या गोष्टींचा पिच्छा सोडणार नाही आहे. मग भले मला किती त्रास झाला तरी चालेल, कारण मुलगा असो किंवा मुलगी असो प्रत्येकाला सेल्फ डिफेन्स हा आलाच पाहिजे. कारण आजकाल तुम्ही बघता रस्त्यावरून जाता जाता सुद्धा म्हणजे गाडी जेव्हा आपण चालवतो इतके लोक रागात असतात की थोडंसं जरी कोणी कट दिला, कोणी ओव्हरटेक केलं की लगेच चिडून एकमेकांना शिव्या देणं, भांडणं, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे खूप आजकालची लोकं इतकी ॲग्रेसिव्ह झालेली आहे. आणि आजच अशी पिढी आहे तर पुढच्या येणाऱ्या पिढ्यांची काय हालत असणार आहे. त्याच्यामुळे अशा असा प्रसंग देव न करो कोणावर येऊ, पण अशी भांडणं तंडणं अशा काही गोष्टी आल्या तर आपलं आपल्याला प्रोटेक्शन करता येणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे मुलगा असो मुलगी प्रत्येकाला सेल्फ डिफेन्स हा आलाच पाहिजे. त्याच्यामुळे तुमच्या मुलांना नक्की तुम्ही जर कुठल्याही प्रकारचं सेल्फ डिफेन्स, कराटेच नाही पण बाकी जर जर कुठलं काही असेल ना तर ॲडिशनली ते प्लीज तुमच्या मुलांना शिकवा, त्याच्यामध्ये इंटरेस्ट निर्माण करा.
काय खाती सानवी?
काय महिना.
सानवी खातीये मस्तपैकी काळी काळी मैना, डोंगरची मैना. हे असं लाल आलं ना की खायच्या अगोदर आम्ही म्हणायचो कोंबडा का कोंबडी. हे लाल आलं की कोंबडी, पांढरं आलं की कोंबडा. काळी काळी मैना, डोंगरची मैना.
कोणाकोणाच्या लहानपणीच्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत? जर तुम्हाला आठवत असेल तर आपल्या लहानपणी असे दारावर मोठ्या अशा टोकरीवर अशा काळी मैना घेऊन माणसे यायची आणि पेपरमध्ये मस्तपैकी मीठ बीट टाकून आपल्याला द्यायची. न धुताच आपण मस्तपैकी एन्जॉय करायचो. तर अशा लहानपणीचे जे दिवस आहेत ना, ते काळी मैना वगैरे खायचे, ते खरंच खरंच खूप सुंदर होते नाही का. आता आहे ना मी तुम्हाला सर्वात खूप उपयोगी अशी एक इम्पॉर्टंट रेसिपी इथे दाखवणार आहे. ती म्हणजे आता आंब्याचा सीझन चालू आहे, आता संपेलच लवकरच, त्याच्यामुळे ना आता जे जेवढे होता होईल तेवढे आंबे खाऊन घ्या मनसोक्त. आणि त्याच्यासाठी आहे ना मस्त माझ्या माझे भाऊ, माझा माझे वडील आणि मी देखील स्वतः जितके जितके आता आंबे आणता येतील ना बाजारातून तितके आणून ठेवत आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता मी काय करतेय. पहिली तर गोष्ट आहे ना, ह्या रेसिपीमुळे आपला भयंकर वेळ वाचतो आणि कंटाळा येतो ज्या गोष्टीचा की सतत आमरस करण्यासाठी नाही का, म्हणजे जे आंबे पिळत बसा, रस काढा, ह्या सगळ्या गोष्टी वाचतात आपल्या, टाईम वाचतो आणि जास्त दिवस आपल्याला आंब्यांची मजा घेता येते. आणि जे आपण आणून ठेवलेले आहे आंबे, दोन डझन, तीन डझन, पाच डझन, हे सगळेच्या सगळे आंबे खराब होण्याची जी सारखी आपल्याला धाकधूक धाकधूक असते ना, रोज आपण चेक करत बसतो, ती कुठल्याही प्रकारची भीती देखील आपल्याला राहत नाही. अशा बऱ्याच प्रकारचे फायदे ह्या रेसिपीमुळे होणार आहेत. तर तुम्ही इथं बघू शकता सगळे आंबे मी घेऊन बसलेले आहे, जेवढे जेवढे पिकलेले आहेत, म्हणजे पिकलेल्या आंब्यांचेच कराय म्हणजे करतो आपण शक्यतो जेवढे, कारण हे सगळे पिकलेले आंबे होते माझ्याकडे. मी काय केले आहे इथं मस्तपैकी साली काढून घेतलेल्या आहे आंब्यांच्या आणि इथे तुम्ही बघू शकता पातेल्यामध्ये ना मी पूर्ण असा गर काढून घेत आहे त्याचा. आणि ज्या काही कोयी आहेत ना ह्या नॉर्मल पाण्यामध्ये बा बाजूला मी टाकत आहे, त्या मला सेपरेटली ह्या ज्या कोयीचा जो अजून राहिलेला जो भाग आहे तो वायाला घालू घालवायचा नाही आहे, त्याच्यामुळे मी ह्या शे बाजूला थोड्याशा पाण्यामध्ये काढून ठेवत आहे. पण हे जे मेन मोठं पातेलं दिसतंय ना तुम्हाला, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं पाणी वगैरे काही ॲड करायचं नाही आहे, प्युअरली फक्त आंब्याचा गर आहे. आणि इथे ह्या पातेल्यामध्ये मी पाण्यामध्ये ह्या कोयी माझ्या ठेवत आहे. तर अशा प्रकारे गर वेगळा काढायचा आणि त्याच्यामध्ये साखर टाकून ठेवायची आहे. आणि तो गर आहे ना मिक्सरला तुम्ही पहिलंच बारीक करून ठेवू शकता. मला रात खूप रात्र झाली होती हे गर वगैरे काढायला, त्याच्यामुळे मी जसे जसे फक्त तुकडे होते ना त्याच्यामध्ये फक्त साखर ॲड करून घेतली. आणि असे जे सील पॅक डबे असतात ना आपल्या घरामध्ये, त्याच्यामध्ये हे भरून ठेवायचा हा जो काही गर आहे किंवा प्युरी आहे, मँगो प्युरी, ती याच्यामध्ये टाकून ठेवायची. आणि मिक्सरमधून काढली तरी चालेल किंवा असे तुकडे तुकडे ठेवले तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि साखर वगैरे टाकून ठेवायची, कारण साखर आहे ना याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्हचं काम करते.
जास्त दिवस आपल्या ही जी काही मँगो प्युरी आहे ना ती जास्त दिवस आपल्या फ्रीजरमध्ये टिकते. फक्त एवढंच आहे की टाईट हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं आहे. माझ्याकडे ना आईस्क्रीमचे असे दोन डबे होते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ना मी हे सगळं भरून ठेवलेलं आहे. आणि छान असं ह्याला साखर मिक्स केल्यानंतर मस्तपैकी डीप फ्रीजला ठेवून टाकायचं, बर्फ होऊन द्यायचं पूर्ण. हे अशा प्रकारची जी मँगो प्युरी तुम्ही केली ना, सहा सहा महिने ह्या मँगो प्युरीला काहीही होत नाही, कारण याच्यामध्ये पाण्याचा अजिबात अंश नाही आहे. आणि मस्तपैकी ही मँगो प्युरी आपल्याला पुढचे सहा महिने मस्त असा आमरस खाता येऊ शकतो. जास्त पद्धत प्रमाणात करून ठेवायची आणि पुढचे सहा महिने तुम्हाला आंब्याची मस्त मजा घेता येईल. आणि इथे तुम्ही बघू शकता की कोईचं कोई धुवून किती पाणी निघलेलं आहे ना, ते ते मी त्याचा आमरस करणार आहे. पाण्याचा वेगळा लगेचच्या लगेच तो संपवून टाकणार आहे. त्या कोई माझ्या वायाला गेलेल्या नाही आहेत, कोई पूर्ण धुवून मी मस्त आमरस त्याचा काढलेला आहे. आता इथे तुम्ही बघू शकता ह्या ज्या जे दोन डबे भरून प्युरी मी तयार करून ठेवलेली आहे ना, मस्त अशी तयार झालेली आहे. आणि आता ही जाणार आहे माझ्या डीप फ्रीजमध्ये. रोज थोडं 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 काढायचं ह्याच्यामधलं, मिक्सरमध्ये फिरवायचं, कारण हे मी फोडी ठेवलेले आहेत. जर तुम्ही आत्ताच जर मिक्सरमध्ये बारीक करून ठेवलं तर तो देखील तुमचा वेळ वाचेल. डायरेक्टली फक्त फ्रीजमधून काढायचं, थोडं थंड होऊन द्याय म्हणजे नॉर्मल टेम्परेचरला येऊन द्यायचं, थोडं पाणी ॲड करायचं, साखर पाहिजे असेल तर साखर टाकायची थोडीशी, आणि मस्त असा तुमचा आमरस तयार होतो. म्हणजे किती वेळ वाचतो बघा. हे असं तयार करून ठेवायचं. याचे फायदे जसे मी तुम्हाला सांगितले की आंबे आपल्याला खराब होण्याची भीती राहत नाही. त्याच्यानंतर जेवढे पण काही पिकलेले आंबे आहेत, रोज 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 आमरस करायचा त्रास वाचतो. एकदाच हे असं करून ठेवलं की पुढचे तीन महिने काय तुम्ही सहा महिने देखील हे मस्त असं ह्याचा आमरसाची मजा घेऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता ज्या वेळेला मला आमरस तयार करायचा होता ना त्यावेळेला मी थोडा वेळ अगोदर बाहेर भांडे बाहेर काढून ठेवलं आणि जे साईड साईडचं असं थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आलेलं आहे ना त्या फोडी मी अशा मस्तपैकी मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काढून घेणार आहे. आणि छान मिक्सरला एक दोन अशा राऊंड पाणी टाकून फिरवायचं की मस्त असा आमरस तयार. एकदा थोडीशी साखर टेस्ट करून बघायची, बॅलन्स असेल व्यवस्थित तर काही टेन्शन नाही. आणि असा आपला मस्त असा आमरस तयार. ही रेसिपी ना तुम्ही नक्की तयार करून ठेवा, कारण आता आंब्यांचा सीझन संपायला आलेला आहे. ज्यांना कोणाला अजून पुढचे सहा महिने आमरस खायचा आहे अशी इच्छा आहे, एकदा पाऊस पडून गेल्यावर शक्यतो आमरस खायची इच्छा तशी होत नाही, परंतु जर घ्यायचं असेल, जर तुम्हाला खायचं असेल आंब्याची आंब्याची मजा, तर तुम्ही अशा प्रकारे मस्तपैकी प्युरी एक सतत अशी तयार करून ठेवू शकता. तर मैत्रिणींना आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप साऱ्या रेसिपी बघितल्या, कारण गेल्या आठवड्यामध्ये सतत मी काही ना काहीतरी करत होते. घोसाळ्याची भजी दाखवलेली आहे मी तुम्हाला, कैरीचं लोणचं दाखवलेलं आहे, आणि ही सर्वात फायद्याची म्हणजे ही मँगो प्युरी कशी प्रिझर्व करून ठेवायची पुढचे सहा महिने ते देखील मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर I hope so आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडलेला असणार आहे. आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मी तुमची रजा घेते, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.